अरे बापरे, आता हे काय नवीन? गव्हाच्या पिठामध्ये लसणाची कांडी. तुम्हाला माहिती आहे का आज काय रेसिपी करणार आहोत? रेसिपी भन्नाट आहे, नक्कीच पहा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला फक्त एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये अशी एक लसणाची कांडी घालून खूप भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, चला सुरुवात करूया. इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये लाल मिरच्या घेतलेल्या आहेत मी तीन. आता माझ्याकडे लाल मिरच्या होत्या म्हणून मी लाल घेतलेल्या आहेत, कारण या रेसिपीसाठी मिरची लाल घ्या किंवा हिरवी घ्या, कोणतीही मिरची चालणार आहे. तुमच्या आवडीनुसार मिरची तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं भरपूर असा लसूण घ्यायचा. पहा, लसूण सालीसहितच घ्यायचा आहे, यामध्ये मेन रोल लसणाचा आहे. आता बघा सालीसहित लसूण आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला की लगेचच जिरं घालायचं आणि हे छान असं वाटून घ्यायचं. पाहू शकता अगदी या पद्धतीने. सालीसहित लसूण घेतल्यामुळे ना लसणाची चव खूप छान येते. त्यानंतरनं इथे मी एक मोठा बाऊल घेतला आहे, त्यात बघा एक वाटी भरून आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण अतिशय पौष्टिक आणि अगदी पाच मिनिटात तयार होणारा पदार्थ करतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा या गव्हाच्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, त्यानंतर अर्ध्या चमच्यालाही थोडं कमी इथे धना पावडर घातलेली आहे. आणि आता जो आपण वाटून ठेवलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा होता ना, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने अतिशय चवदार अशी ही रेसिपी तयार होणार आहे. आणि आत्ता ठरवलीत ना तर लगेच आत्तासुद्धा करू शकता, इतकी सोपी आहे. बरं खायला रुचकरसुद्धा आहे बरं का. इथे बघा चार कढीपत्त्याची पानं घेतली आहेत मी, ती अशा पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायची आहेत. तुम्ही कैचीने कापून घेतलीत किंवा सुरीने चिरून घेतलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. आता ही पानं मी अशा पद्धतीने थोडी तोडून यामध्ये घालून घेतली. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात इतरही भाज्या ॲड करू शकता बरं का, जसं की कांदा झालं, बारीक कट केलेला टोमॅटो, किसलेलं गाजर किंवा इतर कोणत्या जर पालेभाज्यांमध्ये तुम्हाला पालक घालायचा असेल किंवा इतरही कोणत्या भाज्या जर ॲड करायच्या असेल तर नक्कीच तुम्ही इथे त्या ॲड करू शकता. मी अतिशय सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तरीसुद्धा खायला ती रुचकरच लागणार आहे. ते कसं ते पुढे सांगते. गरजेनुसार यामध्ये पाणी घालून हे पीठ छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पहा याच्या गाठी वगैरे अजिबात होत नाही, पण थोडं थोडं पाणी घालून मिक्स केलं ना की आपल्याला सोपं जातं. बघा अशा पद्धतीने मी हे छान असं मिक्स करून घेते.
खूप पातळ ठेवायचं नाही आहे आणि अगदीच घट्टही ठेवायचं नाही आहे. आपण नेहमीच जसं डोशांसाठी पीठ भिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. तर पहा, इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन छान गरम झालेला आहे. यावरती आपण तेल घालून घेऊया अशा पद्धतीने. आता इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा बटर घातलं तरी चालणार आहे. पहा, इथे मी अशा पद्धतीने बघा बॅटर घालून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने हे थोडंसं पसरवून घेतलं. आपल्याला हा जो डोसा आहे ना तो खूप जाड नाही करायचा आहे किंवा खूप पातळ नाही करायचा आहे. शेवटी तो कसा होतो ते सुद्धा पाहण्यासारखं आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याला खरी टेस्ट येते लसणामुळे. आपण जी लाल मिरची आणि लसूण घातलाय ना त्यामुळे हे डोसे खूप कमाल होतात. आता बघा, हा डोसा मी थोडासा जाडसर केलेला आहे. तुम्हाला पुढचा डोसा जरा पातळ करून दाखवते. किती अप्रतिम होतात पहा. खायला खरंच खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, मिरचीचं प्रमाण थोडं कमी ठेवून. आणि त्यामध्ये अजून इतर पौष्टिक भाज्यासुद्धा तुम्ही घालू शकता. पनीरसुद्धा तुम्ही यात किसून घालू शकता नक्कीच. तर पहा किती हेल्दी रेसिपी आहे आणि कितीतरी पद्धतीने तुम्ही करू शकता. जर आज तुम्ही पालक घालून हा पदार्थ केला तर उद्या गाजर आणि इतर फळभाज्या घालून हा पदार्थ करायचा. टेस्टमध्ये थोडासा फरक पडेल, करायलाही सोपे आहेत. आता स्कूल चालू होता ते मुलांच्या, तर टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रत्येकालाच प्रश्न असतो. अशा वेळी बघा झटपट होणारं हे थालीपीठ किंवा डोसा किंवा पराठा जे काही तुम्ही याला म्हणाल ते तुम्ही देऊ शकता. तर पहा, दोन्ही शाई साईडनी ना मी छान डाग पडेपर्यंत हे भाजून घेतले. अगदी मऊ लुसलुशीत होतात, अप्रतिम होतात. खायचं कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी अजून एक पराठा तुम्हाला यावरती घालून दाखवते. बघा, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, जास्तीचं तेल लावायची अजिबात गरज पडत नाही. तर पहा, थोडंसं इथे मी तेल घातलं. आता हे बॅटर छान असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतरनं परत पॅनवरती घालून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने बघा मी थोडंसं पातळ हे पसरवून घेते. अगदी अलगद हाताने ना पातळ असं हे बॅटर पसरवून घ्यायचं. ह्याला थोडेसे बबल्ससुद्धा आलेत बघा. पहिल्या डोस्यापेक्षा त्याच्यानंतरचे सगळेच डोसे आहेत ना खूप कमाल होतात. पाहू शकता मस्त असं बघा खालच्या साईडने सुद्धा भाजलं गेलं आहे आणि वरतून सुद्धा. तुम्ही हा डोसा चहासोबत खाऊ शकता किंवा इतर कोणती चटणी असेल त्यासोबत खाऊ शकता. जर मुलांना टिफिनमध्ये द्यायचे तर खोबऱ्याची चटणी करा, त्यासोबतसुद्धा हा डोसा छान लागेल. किंवा जर चटणी करायचा कंटाळा आला असेल किंवा करायची नसेल तर तुम्ही केचपसोबत, मेयोनीजसोबतसुद्धा हा पराठा देऊ शकता.
पहा किती मस्त मऊ लुसलुशीत अगदी छान झालेले येथे. तोंडात टाकताच ना असे विरघळतील असे हे पराठे तयार होतात. एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. बघा किती मस्त होतात ते. आणि मी लगेचच तुम्हाला दाखवते, कारण हे पराठे ना गरम असताना खायला तर कितीतरी पटीने छान लागतात, थंड झाल्यावरही छानच लागतात. पण आता मुलांचा हट्ट होता की लगेच दे लगेच दे, मग म्हटलं चला लगेच तुम्हाला दाखवूया आणि साईड बाय साईड बाकीचे सुद्धा पराठे करून घेऊया. तर पहा मी आजचा हा पराठा चहासोबत खाणार आहे. तुम्ही कशासोबत घ्यायला पसंत कराल नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पटापट होतात, जास्तीत जास्त अडीच मिनटं या पराठ्याला भाजायला लागतो. मीडियम फ्लेमवरती पराठे भाजायचे आहेत, खूप हाय फ्लेमवरती भाजू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. बाय.